उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन गट निर्माण झाल्याचं चा आज स्पष्ट झालंय वेंगुर्ला येथील एका प्रकरणात माजी आमदार वैभव नाईक माजी आमदार परशुराम उपरकर मनमानी कारभार करत आहेत स्थानिकांना विश्वासात घेत नाहीत शिवसेना संघटना म्हणून हे प्रकार आम्हाला मान्य नाहीत अशा पद्धतीचा कुडाच आहे मनमानी कारभार मतदारसंघात खपून घेतला जाणार नाही असा स्पष्ट इशारा जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी आणि मतदारसंघ प्रमुख रुपेश राऊळ यांनी आज वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत दिलाय त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात फूट पडल्याचाच निदर्शनास आलाय सावंतवाडी मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी प्रमुख रुपेश राऊळ यांनी माजी आमदार वैभव नाईक आणि माजी आमदार परशुराम उपरकर यांच्या विरोधात बंड पुकारले वेंगुर्ला येथील एका प्रकरणात स्थानिक शिवसैनिकांना विश्वासात न घेता नायिकाणी उपरकर करत असलेलं आंदोलन आम्हाला मान्य नाहीये सर्वांना विश्वासात घेऊन अशा गोष्टी कराव्यात संघटनेला बाधा होईल अशा कोणत्याही गोष्टी करू नयेत असं सांगून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे वेंगुर्ला येथील जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी मतदार संघ प्रमुख रुपेश राऊळ वेंगुर्ले तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब उभा दांडा सरपंच निलेश चमणकर माजी नगरसेवक संदेश निकम माजी नगरसेवक तुषार सापळे दाभोली सरपंच उदय गोवेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होते स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक झाली या बैठकीत वरिष्ठ पदाधिकारी म्हणून काही पदाधिकारी चुकीच्या पद्धतीनं काम करत असतील तर ते आम्हाला मान्य नाही असा इशारा यावेळी देण्यात आलाय काही दिवसांपूर्वी माजी आमदार वैभव नाईक आणि माजी आमदार परशुराम उपरकर यांनी एका व्यवहारात स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता पोलीस स्टेशन मध्ये जाऊन भेट घेतली एकंदरीतच या सर्व घटनेनंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात वेंगुर्ला तालुक्यातील कार्यकर्ते नाराज झाल्यात आणि या नाराजीतूनच वर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे ठाकरे सेनेतच दोन गट निर्माण झाल्याचं निदर्शनास येत आहे संघटनेचा वापर करून काही वरिष्ठ नेते मंडळी ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये हस्तक्षेप करून ह्या ठिकाणी गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहेत तो गैरसमजसुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी थांबवावा अशा प्रकारच्या सर्व सूचना इथल्या कार्यकर्त्याकडनं पदाधिकाऱ्यांना आलेल्या आहेत मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जो जो निर्णय घ्यायचा असेल ते वेंगुर्ला तालुकाप्रमुख आणि त्यांची सर्व टीम घेईल अशा प्रकारचा हस्तक्षेप अजिबात सहन केला जाणार नाही आणि अशा प्रकारचा हस्तक्षेप करून जर शिवसेनेची शिस्त बिघडण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर पक्षप्रमुख सन्मान्य साहेबांकडे सुद्धा हा विषय नेण्यात येईल त्या ठिकाणी कोणाचीही गय केली जाणार नाही संघटनेची शिस्त बिघडत असेल तर ती चुकीची आहे संघटना ही मजबूत आणि संघटित संघटित होऊन केली जाते आणि त्याच्यामुळे जा चुकीचा माध्यम चुकीची संघटनेचे बेशिस्तपणा चालणार नाही आणि तो बेशिस्तपणा जर कोण करत असेल तर त्याला लगेच ताबडतोब त्या सडेतोड उत्तर दिलं जाईल अशा तऱ्हेचा खपवून म्हणजे ज्या पद्धतीने ह्या विधानसभेची जबाबदारी जिल्हा प्रमुख म्हणून बाबूराव दोरी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय मी माझे प्रमुख म्हणून काम करतो आहे आमचे सगळे महिला आघाडी असतील प्रमुख असतील तालुका प्रमुख असतील ज्या पद्धतीने काम करतो आहे त्याच्यामध्ये जर कोण ढवढाळ ढवळ करत असेल आणि त्याची किंमत संघटना म्हणून आम्हाला भविष्याच्या निवडणुकीमध्ये भविष्यात येणाऱ्या कुठच्याही कार्यक्रमामध्ये मोजावी लागेल त्याच्यामुळे अशा तऱ्हेची माझी विनंती आज की अशा तऱ्हेची ढवळाढवळ अशा दोल, तऱ्हेचं आम्हाला कुठच्याही तऱ्हेचं नाहक संघटनेला त्रास होईल आणि संघटना कुठेतरी बॅकफूटवर जाईल असं कार्य कुठच्याही व्यक्तीकडून कुठच्याही पदाधिकाऱ्यांकडून कुठच्याही नेत्याकडून होऊ नये आणि चांगली अशी संघटना वाढावी हे आमचं सगळ्यांचं मत आहे की इथं संघटना चांगली राहावी एकजूट राहावी एकरूप राहावी आणि त्याने येणाऱ्या काळात विरोधकांना कुठेतरी चपराक द्यायचा आहे विरोधकांचा कुठेतरी पराभव करायचा आहे त्याच्यामुळे इथली संघटना मजबूत राहणं गरजेचं आहे त्या पद्धतीत इथलं काम होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद त्यांचं मार्गदर्शन आम्हाला राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो